नमस्कार, मी अवंती अश्विन झिंजुरे. मी आप्पासाहेब काडादी चित्रकला महाविद्यालयातून ATDचा जो 2 वर्षाचा कोर्स आहे तो पूर्ण केलेला आहे आणि साधारण 8 ते 9 वर्षापासून मी या चित्रकलेच्या क्षेत्रात आहे. म्हणजे आधी ॲज अ स्टुडंट म्हणून भरपूर सारे ड्रॉइंग केलेले आहेत आणि ह्यावर्षी जे प्रदर्शन भरवलेलं आहे यामध्ये मटण थाळी ही माझी सगळ्यात स्पेशल आणि माझ्या आवडीची पेंटिंग आहे. ही ॲक्रॅलिकमध्ये केलेली आहे. आणि तसेच हे जे कमळाचे जे चित्र आहे हे पण माझ्या सगळ्यात आवडीचं झालेलं आहे, कारण पाण्याचे थेंब्स वगैरे थेंब जे आहेत ते मला आवडलेत भरपूर. आणि म्हणजे इथला लोकांचा जो प्रतिसाद आहे तो सुद्धा बऱ्यापैकी चांगला आहे. आणि ह्यामध्ये स्टोन पेंटिंग जे केलेलं आहे, स्टोन पेंटिंग जे केलेलं आहे ह्यांचासुद्धा लोकांचा खूप जास्त ह्या अशा गोष्टींसाठी प्रतिसाद आहेत की ही कला कोणी म्हणजे जास्त पाहायला मिळत नाही असं लोकांचं एक म्हणजे बोलणं आहे आणि प्रतिसाद उत्तम आहे. Thank you.